नमस्कार, मी प्रतीक्षा. अयोध्या येथे पाचशे वर्षांनी आला शुभ दिवस. अयोध्येतील रामलला यांची प्रतिष्ठापना संपूर्ण भक्तिमय वातावरणात स्थापित केली. आज अकोला जिल्ह्यात व बाळापूर तालुक्यात ग्रामीण भागातील सर्व नागरिकांनी रामलल्लाच्या प्रतिष्ठापना दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले होते. तालुक्यात ठिकठिकाणी महाप्रसादाचं देखील वाटप करण्यात आलं. बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील सायली बकाल, श्रेया सावजी, समृद्धी सावजी या मुलींनी श्रीराम यांचं छायाचित्र रांगोळीद्वारे काढलं. तसेच लोहारा येथील बहिरम महाराज मंदिरात, विठ्ठल रखुमाई मंदिरात, महादेव मंदिरात महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी लोहारा येथील नागरिकांनी आपल्या घरात व घरासमोर दिवे लावले होते. लोहारा येथील कार्यक्रम घेताना उपस्थित म्हणून सर्व गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, D N A Marathi, Akola.